नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. सात जुलै रोजी झालेल्या CTET परीक्षेविषयीची महत्त्वाची अपडेट असून पहा, सात जुलै रोजी झालेल्या CTET एक्झामिनेशनची पहिली answer key, first answer key, त्याचबरोबर तुमची जी O M R sheet आहे ती आज पहा तुमच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता, ॲन्सर की डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमचा स्कोअर किती येत आहे पाहू शकता. तर आपण पहा पाठीमागे एक व्हिडिओ पहा बनवला होता, त्यामधून मी तुम्हाला सांगितलं होतं की पंचवीस तारखेच्या आतमध्ये पहा तुम्हाला पहिली ॲन्सर की आलेली बघायला मिळेल. आज चोवीस तारीख आहे, आज पहा ॲन्सर की पहा प्रसिद्ध झालेली आहे. आता या ठिकाणी ही जी ॲन्सर की आहे किंवा तुम्हाला जे काय तुमची O M R sheet आहे तर ही सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला पहा डाउनलोड करून घेता येईल. पहा चोवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला डाउनलोड करून घेता येणार आहे. तुमचा स्कोअर किती आहे बघता येईल तुम्हाला. आणि जर समजा तुम्हाला ॲन्सर की संदर्भामध्ये एखाद्या प्रश्नाच्या उत्तराबाबतीमध्ये काही डाऊट असेल, जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ते ऑब्जेक्शन तुम्हाला वेबसाईटला पहा घेता येणार आहे. तर यासाठी एका प्रश्नासाठी पहा एक हजार रुपये एवढे पहा पैसे तुम्हाला द्यावे लागतात आणि जर तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते जर बरोबर निघालं तर तुम्हाला ते पैसे पहा रिफंड केले जातात. तर ही सुद्धा आपण आधीच पहा माहिती दिलेली होती. आता या ठिकाणी तुमची जी O M R sheet आहे ती अशा प्रकारे तुम्हाला पहा डाउनलोड करून घेता येते. तुमचीच ही O M R sheet आहे, याची तुम्ही प्रिंट काढा किंवा या ठिकाणी तुम्ही मोबाईलमध्ये ठेवा आणि तुम्हाला त्याच्यामधून उत्तरे पहा चेक करता येतील. आता या ठिकाणी आपण प्रत्यक्षात बघू या, या ठिकाणी नेमकं ॲन्सर शीट किंवा जी ॲन्सर की आहे तसेच जी तुमची O M R sheet आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला पहा डाउनलोड करून घेता येईल. तर ही वेबसाईट आहे, या ठिकाणी तुम्हाला की चॅलेंज तर ही लिंक तुम्हाला दिसेल. आता पहा बरेच जण थोडेसे वेगळेच या ठिकाणी मनामध्ये पहा घेतील. या ठिकाणी की चॅलेंज आहे तर तुम्हाला तिथूनच पहा डाउनलोड करून घेता येते. तर किंवा या ठिकाणी तुम्हाला यावरती पहा क्लिक करायचं आहे, जी ॲन्सर की तुम्हाला दिसेल पास की चॅलेंज यावरती आपण पहा क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा सबमिट की चॅलेंज यावरती पहा क्लिक करायचं. लक्षात ठेवायचं, जरी सबमिट की चॅलेंज असेल तरीही तिथंच सगळी प्रोसेस असेल. यावरती आपण पहा क्लिक करावं आणि त्यानंतर तुम्हाला पण लॉग इन करायचं आहे. तुमचा जो काही रोल नंबर असेल, रोल नंबर आणि तुमची बर्थ डेट त्या ठिकाणी पहा टाकायची आहे आणि त्यांना पण सबमिट केले की तुम्हाला अशा प्रकारे पहा ओपन होईल. आता मी ऑलरेडी पहा लॉग इन केल्यामुळे डायरेक्टली मला या ठिकाणी हा ऑप्शन पहा येत आहे. आता या ठिकाणी बघा की या ठिकाणी तुम्हाला दिसेल की ॲन्सर की आहे पहा, डाउनलोड ॲन्सर की, आणि या ठिकाणी तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल पहा जी तुमची O M R sheet आहे तर ती पहा डाउनलोड करून घेण्यासाठी. आता या ठिकाणी हा ऑप्शन पहा दिसत नाही, परंतु तुम्हाला तो ऑप्शन पहा दिसेल, तर तुम्ही त्या ठिकाणाहून जी तुमची O M R sheet आहे ती पहा डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला जे ॲन्सर की आहे, तुमची पेपर एक असेल, पेपर दोन असेल तर तुम्ही त्या तुमच्या ॲन्सर की तुम्हाला डाउनलोड करून पहा घेता येतील. ॲन्सर की तुमची पहा अशा प्रकारे पहा डाउनलोड होईल. लक्षात ठेवा, पेपर तुमचा दोन असेल तर सुरुवातीला तुम्हाला मॅथ्स सायन्स दिसेल आणि त्याच्या खाली पहा एस ओ एस आहे. आता लक्षात ठेवा, प्रत्येकाची ॲन्सर की वेगवेगळी नाही, तर सर्वांची एकच ॲन्सर की आहे, परंतु तुमच्या लॉग इनला प्रत्येकाच्या दिलेली आहे. त्यामुळे असं काही समजू नका की माझी ॲन्सर की वेगळी वगैरे, असं काही नाही, लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी बघा पेपर दुसरा तुम्हाला I set दिसेल. हा तुमचा सेट पाहायचा आहे की तुमचा सेट नेमका कोणता आहे. तुम्ही जे काय O M R sheet पहा तुम्ही डाउनलोड करून घेणार आहात त्याच्यावरती सुद्धा तुमचा सेट कोणता होता हे मेन्शन आहे आणि प्रश्न तुम्ही या ठिकाणी पहा चेक करायचे आहेत. एक नंबरला कुठं गोल केलं आणि जे काही आन्सर आहे ते बघायचं आहे. पहा प्रश्न पहिल्याला तिसरा ऑप्शन, दुसऱ्याला दुसरा ऑप्शन. आता हे पहा सी डी पीचे प्रश्न पहा सुरू होतात एक ते तीस पर्यंत आणि त्यानंतर पहा एकतीस पासून पुढे तुमचं जर सोशल सायन्स असेल तर सोशल सायन्सचे प्रश्न, मॅथ असेल तर मॅथ सायन्स. आता हे पहा मॅथ सायन्स आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला सोशल सायन्स पाहायचं असेल तर पहा खाली यायचं आहे. पहा जे सेट आला, त्यानंतर पहा के सेट आला मॅथ सायन्सचा आणि एल सेट आला पहा मॅथ सायन्सचा आणि त्याच्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मेन एस ओ एस म्हणजे पहा सोशल सायन्स या ठिकाणी दिसेल. तर I set, तर जे काय सेट असेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी बघा खाली काही थोडीशी पहा चिन्ह दिले आहे, त्याचा नेमका अर्थ काय होतो हे समजून घेऊ. तुमच्या मनामध्ये काही वेळेस पहा कन्फ्युजन होऊ शकतं. आता जर एखाद्या प्रश्नाच्या समोर समजा ए लिहिलेला असेल, समजा चोवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, या ठिकाणी समजा ए लिहिलेला असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुमचा जो काही प्रश्न आहे त्याच्यामधील ऑप्शन क्रमांक एक आणि दोन हे पहा बरोबर आहेत. म्हणजे जर तुम्ही ऑप्शन क्रमांक एकचं उत्तर दिलं असेल तेही तुमचं बरोबर असेल, एखाद्याने ऑप्शन क्रमांक दोन दिला असेल तर तेही बरोबर तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे एक किंवा दोन यापैकी कोणतंही एक तुम्ही उत्तर गिरवलं असेल तर तुमचं बरोबर असणार आहे. बीचा अर्थ असा होतो की एक आणि तीन हे उत्तरे बरोबर आहेत. सीचा अर्थ होतो एक किंवा चारचे उत्तर बरोबर. डीचा अर्थ होतो दोन आणि तीन उत्तर बरोबर. ईचा अर्थ होतो दोन व चार हे पर्याय बरोबर आहेत. एफचा अर्थ होतो तीन आणि चार हे पर्याय बरोबर आणि झेडचा अर्थ होतो जे काही चार ऑप्शन असतील ते सर्व या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे तुम्ही चारपैकी कोणताही प्रश्न या ठिकाणी किंवा ऑप्शन तुम्ही चूज केला असेल तुमचं ते उत्तर पहा बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारे यांचा अर्थ होईल. तुम्ही बरोबर प्रश्नाचे क्रमांक या ठिकाणी बघायचे आहेत आणि तुम्हाला जी भाषा बघायची असेल तर भाषा पाहण्यासाठी तुमची भाषा पहिली मराठी असेल किंवा दुसरी हिंदी असेल त्याप्रमाणे तुम्हाला बघता येईल. या ठिकाणी पाही सेट आयची पा भाषा पहिली या ठिकाणी दिसेल, त्याच्या खाली या ठिकाणी तुम्हाला ज्या काही चारही सेट असतील त्याच्या लँग्वेज दिसतील आणि त्याच्यानंतर खाली पहा हिंदी आणि सगळ्यात खाली पहा अकरा नंबरला तुम्हाला आपली जी मराठी भाषा आहे त्या ठिकाणी पहा बघायला मिळेल. तुम्ही अकरा नंबरला आपली मराठी भाषा बघायची आहे. पहा हिंदी जर या ठिकाणी तुम्ही बघत असाल त्या ठिकाणी पहा हिंदीची तुम्हाला इंग्लिशच्या खाली पहा दिसेल, या ठिकाणी इंग्लिश हिंदी आहे. आता यामध्ये तुम्ही प्रश्न बघायचे आहे, तुमचा कोणता तुम्ही सेट पास सोडवलेला आहे त्याप्रमाणे तुमची उत्तरे चेक करायची आहेत. आणि त्यानंतर खाली सगळ्यात जो अकरा नंबरचा ऑप्शन आहे, जो कोड आहे आपला अकरा नंबरचा, तो मराठीसाठीचा आहे. आता ठिकाणी मी पहा दाखवत नाही, वेळ जाईल, पण तुम्ही खाली पहा मराठीचा कोड पहा पाहू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे आन्सर की आणि जी ओ एम आर सीट आहे तुम्ही पहा डाउनलोड करून घेऊ शकता. या ठिकाणी बघा तुम्हाला ऑप्शन दिसेल पहा या ठिकाणी download O M R sheet paper दोन आणि या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड आन्सर की अशा प्रकारे दिसेल. आणि जर तुम्हाला चॅलेंज सबमिट करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी चॅलेंज पहा देऊ शकता. सबमिट की चॅलेंज यावरती पहा क्लिक करायचं आहे आणि पुढे पहा प्रोसेस जे असेल ती तुम्ही पूर्ण करून चॅलेंज करू शकता. पण त्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ नंतर बनवेल, पण चॅलेंज नेमकं कसं करायचं आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे महत्त्वाचं आहे की तुम्हाला ओ एम आर सीट कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायची, आन्सर की आणि ती उत्तरे कशा प्रकारे जुळवायची, कोणतं उत्तर तुम्हाला कसं बघायचं आहे, तुम्हाला या संदर्भातील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. ते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.